पप्पा मी गावाला. <laughs> प्रिशा प्रिशा आहे.
असं बाहेर मोबाईल नाही धरायचं ताई, लय भामटे असते हा, असा हिस किती.
हा, ओढून घेऊन जाते, कळणार पण नाही. पण हे मुंबई नाही, मुंबईला असं करते.
मुंबईला नाही, इथं तर लय भामटे इथं होय. हा?
<laughs> मुंबईला असं चालता चालता असे हिसकून घेऊन जात.
इथं बी तसंच आहे.
हा ना. तर चाललोय आता बस स्टँड वरती.
मुंबईपेक्षा हे लय नगर भामटे आहे का नाही पवार साहेब? नगर लय भामटे. हा
पाटोळे पवार आमचे काका इथे.
हा होय, हा तुमचं.
गाडीमध्ये ह्या दोघी. प्रांजल, मजा वाटती. ह्या दोघींना लय मजा वाटती. हॅपी बर्थडे आज प्रिशाचा. हा, काही खाऊ वाटतं आहे का नाही प्रांजल? काय खायचं? काय खायचं? हा, बाऊ खायचा. बाऊ आता रात्री बाऊ लई ये. बाऊच बाऊ ये आता संध्याकाळी.
हम्म.
हा?
संध्याकाळी खा म्हणा.
काय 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 ते काय? हा, चार भाऊ खायचे. काय चार?
नाही, रात्री
काय काय घ्यायचं?
थोडस जास्त.
एवढं कुणा कुणाला? कुणा कुणाला सांग ना. कुणाचा बड्डे आज? बड्डे कुणाचा आहे? Happy birthday, happy birthday to you, happy birthday. इकडं लगेच रुसतंय, लगेच तिकडं तोंड होतंय.
हम्म.
तू पण रुसलं, रुसलं तू पण. Happy birthday. प्रांजलचं पण आहे ना सत्तावीस तारखेला प्रांजल.
प्रांजलचं आहे ना सत्तावीस तारखेला.
घोगरगावला. तर आता खायला नाश्त्याला बसली प्रिशा तू प्रांजल. हे घोगरगाव. काय काय खायचं? हा, आईस्क्रीम. आईस्क्रीम. प्रिशा तुला काय खायचं? काय खायचं? आईस्क्रीम. तुला काही खा वाटतं होय? इथं बसले हॉटेलमध्ये, पप्पा तिथं बसले.
काय?
ए, लाव का अंकलला फोन ताई?
हा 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 लावा.
फोन लाव का? गाडी हा. काय म्हणते?
वडापाव खातोय आम्ही, गरम गरम आहे वडापाव, खा पटकन.
तुम्ही गेले होते कसे?
गार होऊ
हा, तुम्ही गेले.
लावले आजीला, आईला आवडतं ना? हा <laughs> खुश होईन तिला मला बघून.
आवडतं ना.
तिला माहिती होतं का मी येणार आहे?
तिला माहीतच नाही तू नगरला आलेली.
हा नाही माहिती, तुम्ही ना सांगितलं.
तुला काय माहित आहे? नाही काय नाही.
आता अचानक बघितल्यावर तिला लय आश्चर्य वाटत.
तिचं तोंड पुस गाड्या ताई, लय बोललं झालंय तोंड तिचं.
तर आता आम्ही आले गावाला आमच्या घरी.
लाईट लावता पण वरचं बटन नाही.
कोणतं वरचं बटन आहे? तर आले घरी. तर प्रांजलला पाहिजे लाईट, बॅटरी पाहिजे. घरी एवढं गरम ते ना, लय गरम ते. तर पप्पा इथं राहते, तर मग घर बघू शकते एकदम टकाटक ठेवते पप्पा आमचे. आजीसाठी राहावं लागते. तुम्हाला आजी दाखवून पुढच्या व्हिडिओमध्ये आजीसाठी. तर इथं परडी देवाची, देवाच्या इथं तर काहीतरी बनावं लागेल पुरींना खायला, देवाच्या पाया पडते. तर आले गावाला अचानक यायचं कारण मी तुम्हाला सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा ह्या दोघींचं कसं चाललंय खेळायचं. होय, तुम्हाला घराचं हे होम टूर नक्की दाखवून. त्यावेळेस दादा आला होता पण त्याने काही एवढं बरोबर नव्हतं दाखवलं. मी पूर्ण सगळं दाखवन, सगळं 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 दाखवन. आता मी जाते फ्रेश होते, मला जायचंय. मी आलेले आहे कार्यक्रमासाठी. तर काय कार्यक्रम आहे तुम्हाला दाखवन पुढच्या व्हिडिओमध्ये. चला कुठे पप्पा हे
काय?
पुरीना बनवली मॅगी. आणि असं भयंकर गरम होतंय ना खरंच. जे गावी राहणारे असतात माणसं ते कसे राहत असतील काय माहीत नाही, पण त्यांना सवय झालेली असेल, सवय झालेली असते गावाकडे राहायची. आपल्याला सवय नाही, लय भयंकर गरम होतंय. तर इकडं ना सोय आहे सगळी, फॅन वगैरे आहे सर्व, कूलर पण आहे. तो कूलर आणायचा होता घरी. तर चला पुरीना मॅगी देते खायला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काय काय कार्यक्रम आहे, काय काय तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे. तर चला बाय बाय.
ऊन लागायचं ना.
ते थांबलाय ताई ते.
हा हा.
धर. हा.
हा, चला, असं डोक्यावर घ्यायचं, गरम नाही लागणार आहे का नाही? ऊन नाही लागणार.
हा, चल चल.
काय झालं?
चला.
चला.
टोपी का नाही आणली?
टोपी कशाला, हेच घ्यायचं नॅपकिन.
टोपी कशाला, चल.
चल पप्पा, बॅग बी घ्या इथं.
हा, राहू दे, कुलूप लावू ते.
चला, आता आम्ही चाललो तिकडं कार्यक्रमाला. चला, वल्ल करा बरं ही नॅपकिन.
ठीक आहे, तिथं बा डम मधून ओलं करून घे.
हा, तुझे चप्पल घाल.
माझे काय सोबत होईल.
चप्पल घाल, चला. रात्रभर कार्यक्रम आहे ताई, चल.
चला.
आम्ही इथंच.
आणि मग मी कसं यायचंय?
संध्याकाळी, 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 स- संध्याकाळी नेऊ.
चला. चला.
चल.
झाले मला काय
हा.
हा, बकऱ्या पिशे बकरी बघ.
ए बकरी.
सगळ्या गाड्यापेक्षा ही गाडी जड आहे लई.
ही ना दणकट पण आहे.
मग अहो गाडी बाबा ही लय भारी गाडी आपली ही.
अरे.
काय काय गाडी असते ना लकी तशी.
लकी बी आहे न इथं आपल्या सगळे त्रास झाला नाही. चला बड्या.
हे प्राण.